शुभमन गिलने गेल्या सामन्यातही शतक झळकावलं होतं, पण पहिल्या सामन्यात त्याला दीड शतक झळकावण्याची संधी होती. पण गिल हा पहिल्या कसोटीत 147 धावांवर बाद झाला होता. पण या सामन्यात मात्र गिलने ही कसर भरून काढली, कारण गिलने या सामन्यात दीड शतक झळकावले. आत्तापर्यंतच्या कसोटी कारकिर्दीत गिलला कधीही दीड शतक झळकवता आले नव्हते. त्यामुळे आत्तापर्यंतच्या आयुष्यात गिलने प्रथमच दीड शतक झळकवले. पण गिलने त्याचबरोबर 93 वर्षांचा इतिहास त्यानंतर मोडला आहे. शुभमन गिलने या सामन्यात जे आत्तापर्यंत 93 वर्षांत जे कोणालाही जमलं नाही ते करून दाखवलं. गिलने या सामन्यात फक्त शतक किंवा दीड शतक नाही तर त्याने द्विशतकही झळकवलं आहे. भारतीय संघ 1932 पासून इंग्लंडमध्ये कसोटी cricket खेळत आहे, पण गेल्या 93 वर्षांच्या इतिहासात भारताच्या एकाही कर्णधाराला इंग्लंडमध्ये खेळताना द्विशतक झळकवता आले नव्हते. यापूर्वी मोहम्मद अझरने इंग्लंडमध्ये 1990 साली खेळत असताना 179 धावा केल्या होत्या. तो रेकॉर्डही आता गिलने मोडीत काढला आणि त्यामुळेच इंग्लंडमध्ये सर्वाधिक धावा करणारा तो भारताचा कर्णधार ठरला. पण इंग्लंडमध्ये द्विशतक झळकावणारा मात्र तो पहिलाच भारताचा कर्णधार ठरलेला आहे. गिलने या सामन्यात पहिलेच द्विशतक पूर्ण केले. त्यामुळे गिल या द्विशतकासह अजून कोणते मोठे रेकॉर्ड केले आहेत हे जाणून घेण्याची इच्छा चाहत्यांना असेलच. गिलच्या शतकाच्या जोरावर आता भारतीय संघ पहिल्या डावात किती धावा करतो याची उत्सुकता आता तमाम cricket विश्वाला लागली आहे, कारण भारतीय संघ 500 धावांच्या जवळ आता पोहोचलेला आहे. शुभमन गिलच्या आयुष्यात जी गोष्ट आतापर्यंत घडली नव्हती ती यावेळी घडली. गिलने आयुष्यात कसोटी cricket मध्ये कधीही द्विशतक झळकवले नव्हते. या सामन्यात मात्र ती पहिल्यांदा घडली. यापूर्वी त्याची सर्वोच्च धावसंख्या ही 148 होती. कसोटी cricket मध्ये भारताचा महान फलंदाज असलेल्या सचिन तेंडुलकरचा विक्रम गिलने मोडला. सचिनच्या कसोटी cricket मध्ये सर्वाधिक 248 धावा होत्या. हा विक्रम गिलने मोडीत काढला आहे. शुभमन गिलने सुनील गावस्कर समालोचन करत असताना त्यांच्यासमोरच मोठा विक्रम मोडीत काढला. इंग्लंडमध्ये भारताकडून सर्वाधिक धावांचा विक्रम सुनील गावस्कर यांच्या नावावर होता. त्यांनी 221 धावा 1979 साली केल्या होत्या, पण गिलने हा विक्रमही मोडीत काढला. इंग्लंडमध्ये सर्वाधिक धावा करणारा कर्णधार म्हणून अझरचे नाव घेतले जात होते. अझरने 1990 साली 179 धावा केल्या होत्या, पण गिलने यावेळी द्विशतक झळकावताच हा विक्रम आपल्या नावावर केला आहे. या सामन्यात पंतने गिलला एक सल्ला दिला होता, तो त्याच्यासाठी फायदेशीर ठरला. पंतने त्याला सांगितलं होते की चेंडू सॉफ्ट झाला आहे, त्यामुळे मोठे फटके मारू नको. गिलने ते ऐकले आणि त्याने द्विशतक झळकावलं.